आपण पाहत आहात Aapla Maharastra news.
AMRAVATI येथील सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या डॉक्टरांचा संप पंचवीस ऑगस्ट पासून सुरू आहे. गेल्या वीस दिवसापासून या संपावर अद्याप तोडगा निघाला नाही. त्यामुळे दीडशे ते दोनशे शस्त्रक्रिया रखडल्या आहेत. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर रुग्णांची गैरसोय होत आहे. शस्त्रक्रिया होत नसल्याने या रुग्ण
राहुल काशीनाथ वाघाडे. इथं रुग्णालयामध्ये दोन महिने मी भरती होतो, पण तेव्हापासून गेलो तर दोन वेळा तीन वेळा इंजेक्शन झाले, त्याच्यानंतर इंजेक्शनच नाही आहे. महिन्याच्या महिन्या येणं चालू आहे, पण येणं जाणं अपडाऊन चालू आहे, पण इंजेक्शन काही मिळून नाही राहिलं आहे. त्याच्यानं आम्ही कटावलो. आता जी गाडीची गाडीले पकडते वेगळे, आम्हाला हात देते वेगळे. त्याच्यानं विषय असा झाला का येणं जाणं येणं जाणंच चालू आहे सर आमचं.
काय त्रास आहे?
त्रास आता ह्या याचा हे सुजन उतरासाठी इंजेक्शन देत होते ते. आता ते सरस नाही म्हणतात, काय करावं आता? कार्ड गिर्ड घेऊन या लागते दरवेळनं, जा लागते वापसी, या लागते जा लागते, असंच चालू आहे.